बीड जिल्ह्याला यापूर्वी अनेक मल्टीस्टेट पतसंस्था यांनी सर्वसामान्यांना देशोधडीला लावले. पतसंस्था खोलायची, ठेवी जमा करायच्या, अपहरण करून लोकांना लुबाडायचं आणि बँक बंद करायचं हे नेहमीच झालंय. तसेच गेवराई शहरातील छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई शाखेच्या समोर एका ठेवीदाराने आत्महत्या केल्याची घटना समोर आली. या घटनेने गेवराई शहरात एकच खळबळ उडाली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी, सुरेश आत्माराव जाधव वय बेचाळीस राहणार खळेगाव याची छत्रपती मल्टीस्टेट या ठिकाणी ठेव जमा होती. काही दिवसापूर्वी पैशाची गरज भासल्याने त्यांनी छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई शाखेमध्ये एफ डी मोडण्यासाठी गेले असता त्यांना त्याची रक्कम देण्यास बँकेतील कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केली. त्यामुळे त्यांनी आपल्या पैशासाठी तगादा लावला. मात्र वेळोवेळी त्यांना तारखावर तारखा देण्यात आल्यात. त्यामुळे हतबल झालेल्या सुरेश जाधव यांनी आज पहाटे दोनच्या सुमारास छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई शाखेच्या शटरच्या समोर असलेल्या अँगलला दोरीच्या सहाय्याने आपल्या दुचाकीवर उभं राहून स्वतःला लटकवून घेत गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच गेवराई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जौंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन या घटनेचा पंचनामा करीत मृतदेह खाली उतरवत अंतिम तपासणीसाठी शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. छत्रपती मल्टीस्टेटचे चेअरमॅनवर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक केल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जाणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली असून या घटनेने गेवराई सहकार क्षेत्रातील गेवराई शहरामध्ये खळबळ उडाली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय अनिल घोराड यांनी. नऊ मे रोजी कर्मवीर भाऊराव पाटील स्मृती दिनानिमित्त राज्यभरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आंदोलन करून मराठीतून शिक्षणाची गरज आणि हिंदी सक्तीचा विरोध व्यक्त केला होता. यानंतर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी कोणतीही सक्ती केली जाणार नाही असे आश्वासन दिले होते. मात्र आता सरकारने शुद्धीपत्रक काढून वीस विद्यार्थ्यांची अट लावत हिंदीच्या मागील दाराने अंमल सुरू केला आहे असा आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अमोल मतकर यांनी.
महाराष्ट्रामध्ये पहिली ते पाचवी हिंदी भाषा सक्तीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, वेगवेगळे विचारवंत, बुद्धिजीवी आणि इतर पक्षांनी तीव्र स्वरूपात विरोध केलेला होता. जनतेचा आणि पक्षांचा हा विरोध लक्षात घेता अशा प्रकारची सक्ती केली जाणार नाही असे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी महाराष्ट्रातील जनतेला जाहीररित्या आश्वासित केलेलं होतं. मात्र आता शुद्धीपत्रक काढून वीस विद्यार्थ्यांची अट पुढे करत मागील दारानं का होईना हिंदी सक्तीचं धोरण दांडगाई करत महाराष्ट्रात रेटलं जात आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं या सबंध प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या सक्तीला विरोध केलेला आहे, त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला आहे. भाषा सल्लागार समिती आणि शिक्षण सुकाणू समितीच्या अनेक सदस्यांनी सुद्धा या गोष्टींना विरोध केलेला आहे. त्यामुळे ही दांडगाई सरकारने तातडीने मागे घ्यावी अशा प्रकारची मागणी पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही करतो आहोत. कोवळ्या मनावर विशेषतः पहिली ते पाचवी ही माध्यम भाषा ही मातृभाषा असेल तर इतर सगळ्या भाषा पाचवी नंतर शिकणं सोपं जातं. माध्यम भाषा मातृभाषा एकच असेल तर इतर विषयांचं आकलन सुद्धा मनोवैज्ञानिक पातळीवर करणं हे शास्त्रीय असतं आणि ते सोपं जातं. हे शिक्षण तज्ञांचं मत हे राज्य सरकारने विचारात घेण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रात आणि देशात ज्या विचारांची सरकार आहेत त्यांना या देशामध्ये एकारलेपणा आणायचा आहे. त्यांना या देशाचं वैविध्य, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय वैविध्य मान्य नाही, प्रांतिक वैविध्य मान्य नाही आणि त्यांना एक प्रकारचा एकारलेपणा आणण्याचा त्यांचा जो अजेंडा आहे तो दांडगाई करत पुढे न्यायचा आहे. त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची केली जाते. अशी सक्ती त्यांनी करू नये. हे संविधान विरोधी कृत्य आहे, ते त्यांनी मागे घ्यावं आणि विविध भाषा, विशेषतः मराठी भाषा आणि मराठी संस्कृती याच्यावर घाला घालण्याचं कोणतंही पाऊल हे राज्य सरकारनं उचलू नये. त्यांनी ते उचललं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सबंध महाराष्ट्रभर याच्या विरोधात रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ती वेळ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षावर सरकारने येऊन देऊ नये अशा प्रकारची मागणी आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सरकारकडे आम्ही करत आहोत.
आषाढी वारीसाठी पालख्यांचं पंढरपूरकडे प्रस्थान होत असून यामध्ये सगळीकडे वारींच्या तयारीची लगबग सुरू आहे. सर्व प्रमुख संतांच्या पालख्यांचा शेवटचा विसावा असणाऱ्या पंढरपूरच्या वाखरी पालखी तळावर सध्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी कट्ट्याचं सुशोभीकरण करण्याचं काम सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी कट्टा संपूर्णपणे ग्रॅनाइटने सजवण्यात येतो आहे. सोपान काका यांच्या पालखी कट्टा नव्याने तयार करण्यात आला तर संपूर्ण वाखरी पालखा तर हा मॉडेल पालखी तळ विकसित करण्यात प्रशासनाचं उद्दिष्ट आहे.
अ, पंढरपूर शहरामध्ये असणाऱ्या वि- वाखरी पालखी विसावा के स्थळावर अ, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेसाहेब, जिल्हाधिकारी महोदय यांच्या सूचनानुसार अ, पालखी तळाचं काम सुरू आहे. पालखी तळावरती संत ज्ञानेश्वर अ, विसावा पालखी कट्ट्याचे सुशोभीकरण, अ, त्याचबरोबर सोपानकाका पालखी विसावा कट्टा याचे काम प्रगतीपथावर आहे. पुढील अ, एक सात आठ दिवसामध्ये दोन्ही अ, विसावा केंद्राचं काम पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर अ, पा वाखरी पालखी तळावर इतरही जे कामं आहेत, स्वच्छतेचे आहेत, पाणी पुरवठ्याचे आहेत, विद्युत विभागाचे आहेत, तेही प्रगतीपथावर असून पुढील सात आठ दिवसामध्ये सर्व सर्व कामे पूर्ण होत आहेत आणि आम्ही त्या अनुषंगानं काम करत आहोत. शेवटी जरा हे.
उद्धव ठाकरे राज ठाकरे युतीवर योगेश चिले यांनी मत मांडले. आमची भूमिका स्पष्टच आहे, युती करायची असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने प्रस्ताव पाठवावा. आमचा दोन वेळा प्रस्ताव गेला, त्याला नकारात्मक प्रतिसाद मिळाला. आता प्रस्ताव पाठवण्याची वेळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आहे. त्यांनी प्रस्ताव पाठवल्यावर राज ठाकरे नक्कीच विचार करतील, असं योगेश चिले यांनी सांगितलंय.
उबाठा मनसे युती संदर्भात आमची भूमिका गेल्या दीड महिन्यापासून स्पष्टच आहे. जर त्यांना युती करायची असेल तर त्यांनी आधी आम्हाला प्रस्ताव पाठवावा. दोन वेळा आमच्याकडून प्रस्ताव गेला होता, त्याला नकारात्मक रिस्पॉन्स मिळाला, त्यामुळे आता प्रस्ताव पाठवण्याची वेळ ही उबाठा गटाची आहे. त्यांनी प्रस्ताव पाठवावा. माननीय राजसाहेब त्यावर विचार करून नक्की निर्णय घेतील.
शहरातील मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला असून नागरिक हैराण झाले आहेत. मुख्य रस्ते, शासकीय कार्यालय परिसर तसेच बाजारपेठात मोकाट जनावरे मुक्तपणे फिरत असून अपघाताची शक्यता निर्माण होत आहे. काही वेळा जनावरांच्या भांडणामुळे दुचाकी स्वारांना किरकोळ दुखापतीचाही सामना करावा लागत आहे. या समस्येसोबत सामाजिक कार्यकर्ते आणि विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी वारंवार नगरपालिकेला सूचना देत आहेत. मात्र नगर परिषद प्रशासनाने या गंभीर समस्येकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केल्याचं चित्र दिसतंय. शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी जनावरे रस्त्यावरच बसलेली आढळून येतात, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात आणि या मोकाट जनावरांचे मालक ओळखून त्यांना समज द्यावी, तसेच जनावरे त्यांच्या ताब्यात देण्यात यावी, अन्यथा कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी होऊ लागली आहे.
शिरपूर शहरात आता शाळा कॉलेजेस सुरू झालेले आहेत आणि जे मोकाट जनावरं आहेत यांचे मालकांनी त्यांचे जनावरांवर आवर घातला पाहिजे आणि प्रशासनाने पण याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण शाळा कॉलेजेस सुरू झाल्यानंतर जे पोरं मुलं मुली जे वाहन चालवतात ते ढोरं साईडला होत नसल्याकारणाने त्यांच्या अपघात जास्त प्रमाणात होतो आणि त्याची कुठेही नोंद घेतली जात नाही आणि त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत आहेत. आणि शिरपूर शहर हे विकासित विकसित असल्यामुळे या ठिकाणी सिमेंटचे रोड बनवलेले आहेत. मातीवर जर मनुष्य आदळला ना तर सहसा फक्त खरोच लागते, परंतु इथे अनावधानाने पण मनुष्य पडून गेला तरी त्याचे फ्रॅक्चर होतात. हे प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला पाहिजे. पावसाळ्याच्या तोंडावर मोकाट कुत्र्यांचा देखील बंदोबस्त त्यांनी करणं गरजेचे आहे, कारण की जे खरजुले कुत्रे असतात त्यांचा फार मोठा त्रास असतो आणि पावसाळ्यात ते जास्त प्रमाणात हे त्रास होत असतो त्याच्या पब्लिकच्या आणि उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून प्रशासनाने याच्यावर लक्ष घालणे गरजेचे वाटते.
मालेगावच्या पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ब्राह्मणवाडी गावात अनेक गरजू नागरिकांना घरकुल मंजूर झालेत. मात्र मालेगाव पंचायत समितीचे अधिकारी आणि कर्मचारी घरकुलांच्या मिळणाऱ्या निधीचे पैसे आणि किस्त थांबवून लाभार्थ्यांची अडवणूक करत आहेत. जाणीवपूर्वक विलंब करीत नागरिकांना पैशाची मागणी होत असल्याचा लाभार्थ्यांनी आरोप केलाय. विशेष म्हणजे एक संतप्त युवकांनी पैशाची मागणी होत असल्याचा आरोप करत गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर गावकऱ्यांसह नोटा फेकत संताप आंदोलन व्यक्त केले. यावेळी गट विकास अधिकारी म्हणजेच बीडीओच्या अंगावरच त्यांनी नोटा उधळल्याच्या व्हिडिओतून दिसून येत आहे. युवकांनी घरकुलाच्या लाभार्थ्यासह पंचायत समिती कार्यालयात गोंधळ घातलाय. यावेळी चक्क बीडीओच्या अंगावर नोटाची उधळण केल्याने पंचायत समिती मालेगाव परिसरात एकच खळबळ उडाली. कार्यालयातील भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले असून या घटनेचे व्हिडिओ देखील सोशल मीडियातून समोर आले आहेत. मी पहलवान, कोणाला घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय आहे, असं म्हणत भारतीय जनता पार्टीचे भोसरी मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात दंड थोपाटले असून गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने पिंपरी चिंचवडचा विकास केला, या सगळ्यांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्याकडून होतोय, असे महेश लांडगे यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केले.